स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत 6,73,200 रुपये किमतीचा मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ जप्त केला. या प्रकरणी ऋषभ राजू खरात, वय 30, राहणार लोकमान्य नगर, कोरोची याला अटक करून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने इचलकरंजी शहरातील शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई करत सुमारे 6,73,200 रुपये किमतीचा मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ जप्त केला. या प्रकरणी ऋषभ राजू खरात, वय 30, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याला अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीवरून संशयित आरोपी ऋषभ खरात हा अवैध मेफेड्रॉन एमडी ड्रग्ज घेऊन विक्रीसाठी शहापूर परिसरात येणार असल्याची खात्री झाल्यावर पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून 134.4 ग्रॅम मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ सापडला. तत्काळ त्याला शहापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. शहरात वाढणाऱ्या ड्रग्जच्या समस्या लक्षात घेऊन जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशानुसार मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत इचलकरंजी शहरातील ही दुसरी कारवाई असून अशा प्रकारच्या कारवायांमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. शहापूर पोलिसांचे या कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक होत असून मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत भविष्यातही अशा प्रकारच्या कारवाया सुरूच राहणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव व पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, Pramod Bhangare, Mahesh Kore, Arjun Fatle, Rohit Dhawale, Satish Kumbhar, Ayub Gadkari, Shashikant Dhone, home guard Mahesh Shelke, Imran Mulla यांच्या पथकाने केली.